नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही माझे कैरीचे lonche, पाण्यातले कैरीचे lonche बघितले आहे आणि मला भरभरून तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे. आणि अजून काही सख्यांचं असं मागणं आहे की तुम्ही अजून लोणच्याचे प्रकार आम्हाला दाखवा. तर मी तुम्हाला आज लिंबाचे लोणच्याचे चार प्रकार दाखवणार आहे. एक आहे फोडींचं गोड लोणचं, त्याच्यात दुसरं आहे क्रश लोणचं, लिंबाचं क्रश करून लोणचं, तिसरा प्रकार आहे मिरची आणि लिंबूचं लोणचं, आणि चौथा प्रकार जो आहे तो आपलं उपवासाचं लिंबाचं आंबटगोड लोणचं. तर हे मी चार प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. मैत्रिणींनो, मागच्या कैरीच्या लोणच्याप्रमाणेच तुम्ही मला याला पण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला भरभरून प्रतिसाद द्या. तुम्ही मला जो प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी आभारी आहे. आणि आत्ताच माझे आईस्क्रीम आणि मँगो पुडिंगची रेसिपी शूट झाली आणि ते टाकली देखील आहे, ते पण तुम्ही बघा आणि करून बघा आणि मला कमेंट्स द्या. अगदी मी सोप्या पद्धतीने शिकवत असते, कमी पदार्थात आणि नॅचरल, शक्यतो कृत्रिम काहीच वापरत नाही मी. तर असे पदार्थ तुम्हाला मी शिकवत असते. तर तुम्ही मला माझे हे पदार्थ बघा आणि मला लाईक करा. आपण आता लिंबाचं क्रश लोणचं बघणार आहोत. तर हे लिंब आहे, मी हे धुवून घेतले पहिले गार पाण्याने, नंतर पुसून घेतले. त्याच्यानंतर हे लिंब मी गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घातलेले आहे. नंतर ते पुसून घेतले, काढून घेतले अर्ध्या तासानंतर आणि त्याच्या फोडी करून केल्या आणि त्याच्या बिया काढून टाकलेल्या आहेत. तर आता हे आपल्याला मिक्सरमध्ये क्रश करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. आपल्याला याच्यासाठी हे मिरी, बडीशोप, धणे, मेथीचे दाणे अगदी दोन चार लागणार आहेत, तिखट, जिरं, हिंग, मीठ आणि साखर. आपण आता हे लिंब जे आहे हे क्रश करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. खूप बारीक नाही करायचं, थोडंसं जाड ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला धणे, जिरं, मिरी हे सगळ्या वस्तू भाजून घ्यायच्या आणि याची पूड करायची आहे आणि थोडेसे मेथीचे दाण्याची पूड करायची आहे. आपण हे आता करून घेऊया. धणे, जिरं, मिरी हे आपण आता भाजून घेणार आहोत. थोडं भाजायचं, नुसतं गरम करायचं आहे आपल्याला बारीक होण्यासाठी.
आपण हे लिंब आता मिक्सरमध्ये क्रश करून घेतलेले आहेत. आपण हे क्रश केलेलं एक वाटीभर आहे आपलं आता हे लिंबू आपण हे भांड्यात घेणार आहोत. हे एक वाटी आहे, तर याला आपल्याला साखर दोन वाट्या घ्यायची आहे. यात आपल्याला आता थोडं हे पहिले गॅसवर गरम करून घ्यायचं आहे. ही आपली आता साखर विरघळली आहे याच्यामध्ये, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असे थेंब पडतात ना, तर आपण एक थेंब घ्यायचा आहे. आणि हे बघा, ही तार आपली एक तार झालेली आहे बरोबर. आता आपल्याला याच्यात मसाले टाकायचे आहे, थोडीशी टाकायची आणि अगदी थोडंसं आपण याची पूड केलेली आहे मेथीची, ती घालायची आहे. जास्त घालायची नाही, नाही तर आपलं लोणचं कडवट लागतं. हे बघा, आपल्या ह्या लोणच्याचा कलर किती छान आलेला आहे आणि हे झटपट लोणचं खाण्यासाठी तयार होतं. तुम्ही आज केलं तर उद्या ते खायला लगेच तयार होत असतं. हे बघा, आपल्या लोणच्याचा कलर किती छान आलेला आहे. आणि आपल्याला हे आता जास्त शिजवायचं नाही, कारण हे पातळच ठेवायचं. गार झाल्यानंतर हे लोणचं घट्ट होतं, ते जास्तच घट्ट होईल. आता हे आपल्याला याची कंटेन्सी अशीच ठेवायची आहे. हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. हे आपण आता गॅस बंद करूया. लिंबाचं लोणचं करायचं आहे तर ते आपल्याला थोडेसे कुकरमध्ये दोन शिट्ट्यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. पाणी वगैरे काही टाकायचं नाही, कारण लिंबालाच पाणी सुटतं. हा लोणच्याचा दुसरा प्रकार आहे. त्याला आपल्याला दोन शिट्ट्या काढायच्या आहे.
आपण हे लिंब आता शिजवून घेतलेले आहेत. हे बघा, हे असे शिजलेले आहेत लिंब. हे आपण आता हे लिंब शिजवलेले आहेत. आता आपल्याला शिजवलेल्या लिंबाचं लोणचं करायचं आहे. हे झटपट खायला तयार होतं. आपण कच्च्या लिंबाचं लोणचं घातलं तर ते आठ दहा दिवस पंधरा दिवस मुरायला लागतात. तर हे लोणचं आपलं झटपट खायला तयार होत असतं. तर आपण हे आता लिंबू शिजवून घेतले आहे. हे एक वाटीभर आहे. याच्यासाठी आपल्याला साखर दोन वाट्या लागणार आहे. आपण कढईमध्ये दोन वाट्या साखर टाकणार आहोत. गॅस चालू करायचा आहे आपल्याला. आणि हे जे लिंबाचं पाणी निघालं आहे आपल्याला या साखरेमध्ये हेच टाकायचं आहे थोडं, परत दुसरं पाणी नाही घालायचं. हे लोणचं झटपट तयार होतं आणि खायला छान चविष्ट लागतं, लगेच मुरतं ते. ही साखर पूर्ण वितळली आहे. यात आता आपण ह्या लिंबाच्या फोडी टाकणार आहोत. आपण यात आता हिंग घालणार आहोत, थोडी हळद टाकणार आहोत, लाल तिखट टाकणार आहोत आणि ही बडीशोप, हिंग, जिऱ्याची आपण जी पूड केली आहे ती टाकणार आहे. थोडं एक चमचाभर मीठ टाकणार आहोत.
बिगर तेलाचं आपलं हे लोणचं वर्षभर टिकतं हे लोणचं आणि झटपट खायला तयार. याला मुरायची वाट बघावी लागत नाही आपल्याला. आपण आता लिंबू आणि मिरची यांचं लो आता पावसाळ्यात छान मिरच्या येत आहेत आणि चटपटीत जरा खावंसं वाटतं, तर आपण लिंबू आणि मिरचीचं लोणचं करणार आहोत. त्यासाठी आपण हे एक आठ ते दहा लिंब घेतलेले आहे, पावशेर मिरची घेतलेली आहे, ती धुवून पुसून चांगली त्याचे तुकडे केले आहे. हा दोन तीन तीन लिंबाचा रस घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, आपल्याला फोडणीसाठी तेल लागणार आहे, हिंग आहे, हे धने जिरे बडीशेपची पूड आहे, ही मिरी आपली राईची डाळ असते ना ती थोडी भाजून घेतली आणि थोडी मिक्सरमध्ये त्याला बारीक करून घेतली आहे. दोन चमचे साखर लागणार आहे आणि मीठ लागणार आहे. तर आपण आता ह्या लिंबू मिरचीच्या लोणच्याची तयारी ही दाखवली आहे तुम्हाला. आपण याला सुरुवात करतो. आपण प्रथम तेल टाकणार आहोत कढईत. तेल चांगलं तापू द्यायचं आहे. आपण गॅस बंद करणार आहोत. तेल तापलं आहे, यात आपण ही मोहरीची डाळ आहे ती टाकणार आहोत. थोडा हिंग घालायचा आहे, थोडीशी हळद टाकणार आहोत आणि ह्या जो मसाला करून ठेवला आपण धने जिरे मिरी बडीशेप तो एक चमचाभर टाकणार आहे. साखर टाकायची आहे आणि मीठ घालायचं आहे.
हे लिंबू टाकणार आहोत. आणि हा जो मसाला तयार केला आहे आपण, हा गार झालेला आहे, हा याच्यावर घालायचा. अगदी छान खमंग वास सुटलेला आहे या लिंबू मिरचीच्या लोणच्याचा. हा आपण तीन लिंबाचा रस काढलेला आहे, तो टाकणार आहोत. आणि याला आपण आता हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. हे आपण बरणीत भरून ठेवायचं आणि एक चार पाच दिवसाने हे छान मुरतं आपलं आणि टेस्टी लोणचं तयार होतं आपलं. आता आपण उपवासाचं लोणचं करणार आहोत. उपवासाच्या लोणच्याला आपल्याला काहीच चालत नाही, त्याच्यामुळे यात आपण फक्त साखर आणि मीठ घालणार आहोत. ह्या लिंबूच्या फोडी मी शिजवून घेतलेल्या आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आता मीठ घालायचं आहे पाऊण चमचा, त्यानंतर साखर घालायची आहे आणि याला एक उकळी आणायची बस. आपली ही साखर आपली ही साखर आता विरघळली गेली आहे, याला आता बुडबुडे आलेले आहे. आता आपण समजायचं आपलं हे पाक तयार झालेला आहे. मी आता गॅस बंद करते आहे.
माय मंचच्या व्यासपीठावर माझ्या नेहमी पाककृती येत असतात, त्याला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स देखील मला पाठवत जा, म्हणजे मला अजून वेगवेगळे पदार्थ करायला उत्साह येईल. आणि तरी तुम्ही हे माझे पदार्थ बघा, करून बघा आणि कमेंट्स द्या. Thank you.